हाय सिक्युरिटी नंबर प्लेटच्या किमतीत तफावत, एकाच देशात वेगवेगळे दर. देशभरातील वाहनधारकांसाठी महत्त्वाची बाब समोर आली आहे. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट HSRP बसवण्याची सक्ती करण्यात आली असली तरी, प्रत्येक राज्यात यासाठी वेगवेगळे शुल्क आकारले जात आहे. त्यामुळे अनेक वाहनधारकांमध्ये नाराजी निर्माण झाली आहे. महाराष्ट्रात 450 रुपये आणि गुजरातमध्ये फक्त 160 रुपये मध्ये हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवून मिळते. सध्या प्रत्येक राज्यात वाहनधारकांना HSRP साठी वेगवेगळ्या दराने पैसे मोजावे लागत आहेत. महाराष्ट्र 450 रुपये, आंध्र प्रदेश 245 रुपये, गोवा 155 रुपये, गुजरात 160 रुपये, छत्तीसगड 365 रुपये, राजस्थान 360 रुपये, झारखंड 300 रुपये, पंजाब 200 रुपये. हे दर फक्त टू व्हीलरसाठी आहे, फोर व्हीलरसाठी वेगवेगळे दर आहे. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट HSRP भारतात 2001 मध्ये केंद्रीय मोटार वाहन नियम CMVR अंतर्गत अनिवार्य करण्यात आली होती. मात्र, विविध राज्यांमध्ये तिची अंमलबजावणी हळूहळू करण्यात आली. नंतर 2018 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने सर्व राज्य सरकारांना आणि केंद्रशासित प्रदेशांना HSRP बसवणे बंधनकारक करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार, 2019 पासून नव्या वाहनांना आता हाय सिक्युरिटी नंबर दिले जातात. आणि आता 2019 पूर्वीच्या जुन्या वाहनांसाठी ही प्रक्रिया सक्तीची करण्यात आली. सध्या बहुतांश राज्यांमध्ये HSRP बसवणे अनिवार्य आहे. वाहनधारकांची नाराजी. देशभरात एकच नियम लागू असूनही किमतीतील हा फरक वाहनधारकांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. अनेक वाहनमालकांनी सरकारकडे या दरात समतोल राखण्याची मागणी केली आहे. केंद्र सरकारकडून उपाययोजना अपेक्षित. वाहनचालकांची वाढती तक्रार लक्षात घेऊन केंद्र सरकार लवकरच एकसमान दर लागू करण्याबाबत विचार करू शकते. तसेच, या प्रक्रियेत अधिक पारदर्शकता आणण्याचा प्रयत्न केला जाईल. HSRP number plate बसवणे बंधनकारक असले तरी, प्रत्येक राज्यात वेगवेगळे दर आकारले जाणे हा मोठा प्रश्न बनला आहे. सरकारने याविषयी लवकरच स्पष्टता देऊन वाहनधारकांना समान दरात सेवा उपलब्ध करून द्यावी, अशी नागरिकांची मागणी आहे. Lokseva News 24 Tas.